स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालय आवारात पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते dhwajarohan. क्रस्ना डायग्नोस्टिक सेंटरचं स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते झालं उद्घाटन. देवपुरातील इंदिरा गार्डन परिसरात विविध विकास कामांचा स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते शुभारंभ. स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना युवा सेनेमार्फत घेण्यात आलेल्या रक्तदानाच्या महायज्ञ मेळाव्यात पाचशे एकोणसत्तर रक्तदात्यांनी केलं रक्तदान. आणि स्वातंत्र्य दिनानिमित्त देवा ग्रुप फाउंडेशनतर्फे आकाश साखला यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिरासह भव्य bike_rally संपन्न. dhule जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासोबत नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी राज्य शासनाने गत दोन वर्षाच्या कालावधीत सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी अनेक लोकाभिमुख निर्णय घेतल्याचं प्रतिपादन राज्याचे ग्रामविकास, पंचायत राज व पर्यटन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांनी केलं. भारतीय स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मुख्य dhwajarohan समारंभात dhwajarohan केल्यानंतर जिल्हावासियांना शुभेच्छा देताना पालकमंत्री नामदार महाजन बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, साक्रीच्या आमदार मंजुळा गावित, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा polis अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, अप्पर polis अधीक्षक किशोर काळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता अनिल पवार, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, राज्य राखीव polis दलाचे समादेशक प्रभाकर शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, सहाय्यक polis अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, उपजिल्हाधिकारी नितीन मुंडावरे, संजय बागडे, संदीप पाटील, गंगाराम तळपाडे, जिल्हा पुरवठा अधिकारी महेश शेलार, जिल्हा नियोजन अधिकारी ममता हटकर, कार्यकारी अभियंता आर आर पाटील, जिल्हा सैनिक अधिकारी मेजर डॉक्टर निलेश पाटील, तहसीलदार अरुण शेवाळे, पंकज पवार, वैशाली हिंगे, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी महापौर प्रदीप करपे, प्रतिभाताई चौधरी यांच्यासह सर्व शासकीय विभागांचे अधिकारी मान्यवर उपस्थित होते. पालकमंत्री गिरीश महाजन आपल्या शुभेच्छा संदेशात म्हणाले की, गेल्या सत्याहत्तर वर्षात देशाच्या विकासासाठी अनेकांनी योगदान दिलं, त्याग केला. आज देश अनेक क्षेत्रात अग्रेसर आहे, याचं श्रेय देशातील प्रत्येक नागरिकाला आहे.
सर्वांच्या सामूहिक शक्तीतून मजबूत भारत उदयास येत आहे. अशा प्रसंगी स्वातंत्र्य चळवळीत सहभागी देशभक्तांच्या त्याग आणि बलिदानाला विसरता येणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री eknath_shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले, असंही नामदार महाजन यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय आवारात खासदार do.shobha_bachhav, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, सेवानिवृत्त I A S अधिकारी भाई नगराळे, माजी महापौर जयश्री अहिरराव यांनी तिरंगा ध्वज उंचावून स्वातंत्र्यदिनाच्या शुभेच्छा दिल्या.
गेल्या सत्याहत्तर वर्षात देशाच्या विकासासाठी अनेकांनी योगदान दिले, त्याग केला. आज देश अनेक क्षेत्रात अग्रेसर आहे. त्याचे श्रेय देशातील प्रत्येक नागरिकालाही आहे. सर्वांच्या सामूहिक शक्तीतून मजबूत भारत उदयास येत आहे. अशा प्रसंगी आपल्या स्वातंत्र्य चळवळीत सहभागी देशभक्तांचा त्याग आणि बलिदानाला विसरून चालणार नाही. अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मी अभिवादन करतो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने राज्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले. यात राज्यातील महिलांना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी मुख्यमंत्री माझी ladki_bahin_yojana सुरू केली. या योजनेत जिल्ह्यात दोन लाख बहात्तर हजार आठशे सत्त्याण्णव महिलांनी अर्ज केले आणि त्यापैकी दोन लाख पासष्ट हजार दोनशे सत्त्याण्णव अर्ज हे मंजूर करण्यात आले आहेत. पात्र महिला उमेदवारांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्याची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शासकीय आस्थापनेच्या चार हजार दोनशे चाळीस तर खाजगी आस्थापनेच्या पाचशे सात पदं ऑनलाईन पोर्टलवर अधिसूचित करण्यात आलेली आहेत. शासकीय आस्थापनाकरता तीन हजार नऊशे बारा तर खाजगी आस्थापनाकरता चारशे चाळीस उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी केली असून त्यापैकी दोन हजार दोनशे एकाहत्तर उमेदवारांची प्राथमिक निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहकार्य सहाय्य विभागामार्फत राज्यातील पासष्ट वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे दैनंदिन जीवनामध्ये सामान्य स्थिती जगण्यासाठी आणि त्यांना आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करण्यासाठी प्रत्येकी तीन हजार रुपये हे देण्यात येणार आहेत. राज्यातील सर्व धर्मियांच्या साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेत प्रत्येकी प्रत्येक व्यक्तीला तीस हजार रुपये इतका खर्च शासनामार्फत हा देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत भरून मिळणार आहेत. राज्यातील शासकीय शासन अनुदानित शासकीय कायम अनुदानित महाविद्यालय, तंत्रविद्यालय, विद्यापीठातील व्यावसायिक वैद्यकीय अभ्यासक्रमात प्रवेशित आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व इतर मागास प्रवर्गातील नवीन तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के सवलत देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेत दोन हजार चोवीसद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरले असून शेतकऱ्यांच्या साडेसात अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून पाच वर्षासाठी मोफत वीज मिळणार आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महापालिकेच्या जुन्या इमारतीच्या आवारात स्वातंत्र्यदिनी क्रस्ना डायग्नोस्टिक सेंटरचं पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत नामदार महाजन म्हणाले की, प्रदीप करपे, प्रतिभा चौधरी हे महापौर असताना त्यांनी चांगलं काम केलंय. गोरगरीब जनतेला अत्यल्प दरात रक्तलघवीसह विविध चाचण्या उपलब्ध व्हाव्यात या हेतूने धुळ्यात अद्ययावत अशी लॅब आणावी अशी प्रदीप करपेंची संकल्पना होती. त्यांच्या प्रयत्नांना आज यश आलंय. क्रस्ना सेंटरचं काम चांगलं आहे. गेल्या तीन वर्षांपासून जळगावात या सेंटरचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. शासनाने सामाजिक हिताचे अनेक निर्णयही घेतले आहेत, असंही नामदार महाजन यांनी सांगितलं. माजी महापौर प्रदीप करपे यांनी प्रास्ताविकातून क्रस्ना डायग्नोस्टिक सेंटरची अत्यल्प दरातील आरोग्यसेवा सुरू करण्यामागील भूमिका मांडली. या कार्यक्रमात माजी महापौर प्रदीप करपे यांचे सुपुत्र प्रतीक करपे यांनी नामदार गिरीश महाजन यांना गदा देऊन त्यांचा सत्कार केला. महापालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी नामदार महाजन यांचा सत्कार केला. कार्यक्रमाला भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जीप मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, लोकजनशक्ती पार्टीचे दिलीपआप्पा साळवे, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रतिभा चौधरी, जयश्री अहिरराव, डॉक्टर माधुरी बोरसे, नामदार महाजन यांचे स्वीय सहाय्यक संदीप जाधव, कमलाकर अहिरराव, सेवानिवृत्त अभियंता कैलास शिंदे, माजी नगरसेवक सुनील बैसाने, अमोल मासुळे, बबनराव थोरात, शरद चौधरी, हर्षकुमार रेलन, चेतन मंडोरे, तिरुपती ड्रायव्हिंग स्कूलचे संचालक सुनील चौधरी, विक्की परदेशी, कुणाल चौधरी, आकाश परदेशी, करण गुजराती, क्रस्ना डायग्नोस्टिकचे कपिल देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सय्यद वाहिद अली आणि राकेश गाळणकर यांनी केलं. आभार आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी मानले.
आज एक वेगळा कार्यक्रम. ते करपे नाना आहेत, ते महापौर असताना, प्रतिभाताई महापौर असताना त्यांनी या ठिकाणी त्यांचं एक स्वप्न होतं की गरीब माणूस आहे, गरजू माणूस आहे, जो रुग्ण आहे त्याला मदत व्हावी, या दृष्टीने कृष्णा डायग्नोस्टिक सेंटर आणि महापालिका यांच्या माध्यमातून अतिशय चांगलं काम त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याची सुरुवात झाली, या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीरही करतो. गेल्या जवळपास तीन वर्षापासून जळगावला सुद्धा आम्ही कृष्णा डायग्नोस्टिक सेंटर आहे यांच्याशी टायअप केलं. जळगावसुद्धा महापालिकेची जागा आम्ही यांना दिली आणि जी एम फाउंडेशन जे आमचं फाउंडेशन आहे ते आणि आम्ही मिळून त्या ठिकाणी अतिशय चांगलं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि तीन वर्षामध्ये अतिशय चांगला परफॉर्म, अतिशय सुंदर असं काम. सुंदर काम म्हणजे काय, तर अतिशय कमी मोबदल्यामध्ये, अल्प मोबदल्यामध्ये. मला वाटतं की चार हजार रुपये जर तुम्हाला तिकडे बाहेर लागत असतील ते दीड हजार रुपये घेतील, म्हणजे अडीच हजार रुपयाची बचत आहे, तीन हजार रुपयाची बचत आहे काही ठिकाणी. मग सिटी स्कॅन असेल, एम आर आय असेल, पॅथॉलॉजिकल कुठल्या टेस्ट असतील तर या करण्याचं काम कृष्णा डायग्नोस्टिक सेंटर या ठिकाणी करत आहे. म्हणजे ही मोठी संस्था आहे, देशभरामध्ये बाहेर देशामध्ये यांच्या संस्था आहेत, त्यांच्या ब्रँचेस आहेत. पण नुसते पैसे कमवणं हा एक उद्देश नाही, तर सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, गरजू माणूस आहे, त्याला आम्हाला काय मदत करता येईल, एक सामाजिक भावना जोपासून या ठिकाणी यांनी वेगवेगळ्या संस्थांशी टायअप करून एक चांगलं काम या ठिकाणी करतायत. मी या निमित्ताने शुभेच्छा देतो. पण शुभेच्छा देत असताना नाना तुम्ही जसं म्हणले की खूप चांगला उपयोग याचा व्हावा, खूप लोकांना मदत व्हावी, मी खूप खूप म्हणणार नाही, आपलं आरोग्य चांगलं राहावं, आपल्याला सिटी स्कॅनची गरज पडू नये, आपल्याला एम आर आयची गरज पडू नये, आपल्याला कुठल्या लॅबची गरज पडू नये. आणि आता मी म्हणेल की तुमचं भरभरून चालावं, गर्दी खूप व्हावी, तर ते थोडं वावगं होईल असं मला म्हणता येणार नाही. डॉक्टरांना हॉस्पिटलचं उद्घाटन करताना किंवा लॅबला उद्घाटन करताना असं कधीच म्हटलं जात नाही की जोरात चालावं तुमचं काम.
त्यांचं अधिकाऱ्यांचंही खूप मोठं याच्यात योगदान आहे. अमिताताई दगडे पाटील असतील, आपले कैलास शिंदे साहेब असतील, मनोज वाघ असतील आणि त्यावेळेचे असलेले आयुक्त, उपायुक्त यांनी सर्वांनी मदत केली. आपले आदरणीय नेते विजयजी चौधरी साहेब आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
प्रदेश महामंत्री.
अशा दोन प्रोजेक्ट अजून या dhule शहरासाठी करायचे होते. भाऊ, आपण अजून दोन ठराव असे केलेले, या शहरामध्ये पीपी तत्वावर आपण असे ठराव या महानगरपालिकेत केले. या शहराला एका महिन्याला दोन कोटी पन्नास लाख रुपये वीज बिल येतं आणि वर्षाला तीस कोटी रुपये वीज बिल लागतं. तर आपण dhule महानगरपालिकेची अवधान परिसरात पंच्याहत्तर एकर जागा आहे आणि ती जागा अशी कुठल्याही कामाची नाही, डोंगर दऱ्यासारखी आहे. म्हणून त्या जागेसाठी आपण ठराव केला होता. एका कंपनीने, सोलर कंपनीने पी पी तत्वावर ते मान्यही केलं होतं. आम्ही नव्वद कोटी रुपयाचा प्रोजेक्ट करतो आणि dhule शहराला मोफत वीज देतो आणि उरलेल्या वीजमध्ये आमच्या गुंतवणुकीमध्ये आम्ही एम I D सीला वीज देऊ, असा आमचा ठराव झालेला आहे. भाऊ, जर तो का ते काम जर तुम्ही आमचं न लक्ष घालून केलं तर नक्कीच धुळेकर जनतेची वीज, जे शहराला लागणारी वीज मा वीजचे पैसे कमी होतील आणि उरलेल्या तीस कोटीमध्ये परत विकासाच्या कामासाठी तो निधी उपलब्ध होऊ शकतो, असा एक अजून ठराव झालेला आहे. त्यासाठी आपण जर मदत केली आणि मार्गदर्शन केलं तर खूप चांगली गोष्ट होईल. तुम्हाला सर्वांना भाऊंना जायचे, बरेच नेते, दोन तीन नेते बोलणारे, म्हणून मी तुम्हाला सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील देवपुरात इंदिरा गार्डन परिसरामध्ये विविध विकास कामांचा स्वातंत्र्यदिनी पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विजय चौधरी हे होते. माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या माध्यमातून एक कोटी रुपये खर्चाच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक इंदिरा उद्यान सुशोभीकरण करणे, चाळीस लक्ष रुपये खर्चाच्या आनंदनगर येथील इंदिरा उद्यान परिसर विकसित करणे, तसेच पंचेचाळीस लक्ष रुपये खर्चाच्या सर्वे नंबर चौदा एक येथे अभ्यासिका आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सभामंडप उभारणे या कामांचा शुभारंभ नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाला भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, मनपा आयुक्ता अमिता दगडे पाटील, सेवानिवृत्त अभियंता कैलास शिंदे, माजी महापौर जयश्री अहिरराव, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, dhule शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, dhule शहर विधानसभा क्षेत्रप्रमुख अनुप अग्रवाल, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी महापौर चंद्रकांत सोनार, शिवाजीराव चौधरी, दाऊ चौधरी, प्राध्यापक सागर चौधरी यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक तसेच वंदे मातरम प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ज्येष्ठ नागरिक, महिला बंधू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थितांसाठी वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे स्नेहभोजनाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं.
आज इंदिरा गार्डन परिसरामध्ये छत्रपती संभाजी महाराज चौक याचं नामकरण झालेलं आहे. या परिसरामध्ये मी महापौर असताना शासनाचा मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत दहा कोटीचा निधी आणलेला होता. तो निधी मिळवण्यासाठी मला आपले dhule शहराचे पालकमंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, महाराष्ट्राचे महामंत्री विजयभाऊ चौधरी, dhule शहराचे लोक लोकप्रिय माजी खासदार सुभाषबाबा भामरे, तसेच ह्या पक्षाचे सर्व जे नेते आहेत त्यांनी मला सहकार्य व मदत केलेली होती. तर त्या त्याच्यामध्ये एक कोटी आज गिरीशभाऊ महाजन पालकमंत्री हे का भूमिपूजनाला इथे आलेले होते.
तर एक कोटीच्या या भागामध्ये चौक सुशोभीकरण याच्यामध्ये या गार्डनची जी भिंत आहे ही किल्ल्याचं स्वरूप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले जे पद्धतीचे आहे त्या प्र पद्धतीने या भिंत तशा पद्धतीने भिंत होणार आहे. तसेच या भागामध्ये फाउंटन, तसेच या भागामध्ये अनेक शाळा परिसर, महाविद्यालय, अनेक हॉस्पिटल आहेत. तर त्यामुळे पालकांची व विद्यार्थ्यांची कायम रहदारी असते. परंतु या भागामध्ये पोलीस चौकी नव्हती. अनेक वेळा विद्यार्थ्यांची, महिलांची छेडखानीचे प्रकार, महिलांची मंगळसूत्र जे सौभाग्याचं आपण लेणं म्हणतो ते चोरून नेण्याचे प्रकार अनेक वेळा झालेले आहेत. म्हणून या भागामध्ये पोलीस चौकीचं कामासाठी चाळीस लाखाचा निधी, तसेच चौदा ऑब्लिक एक इथे बाजूलाच ओपन प्लेस आहे, तिथे ज्येष्ठ नागरिकांसाठी सभामंडप व विद्यार्थ्यांसाठी अभ्या अभ्यासिका असं पंचावन्न ला चा लाखाचा निधी आणि या चौक सुशोभीकरणासाठी एक कोटीचा अशा प्रकारे तीन कामांचं आज dhule शहराचे माननीय पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी आमच्या भारतीय जनता पार्टीचे महामंत्री विजयभाऊ चौधरी, तसेच dhule शहराचे आजी माजी जिल्हा अध्यक्ष सुभाषबाबा भामरे, रा राजवर्धन माजी आमदार राजवर्धन कदम मांडे व आमचे वंदे मातरम ग्रुपचे जे माझ्या परिवारातले सगळे सदस्य आहेत, जे सदैव माझ्या पाठीशी कायम असतात, ते सगळे आमचे आज सुमित भाऊ जे अध्यक्ष झालेले आहेत वंदे मातरम ग्रुपचे, भरतभाऊ जाधव, आमचे दैते दादा बाळूभाऊ, तसेच संदीप भाऊ बच्छाव, श्यामकांत भाऊ, कृपेश भाऊ नांद्रे, हे सगळे सुनील भाऊ आमचेवाले, ते कुठल्याही पक्षात असले तर कायम आमच्या सोबत असतात. तर वंदे मातरम ग्रुपचे सगळे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी व सर्व सदस्य आणि या प्रभागातील सर्व नागरिक आणि आमच्या आयुक्त मॅडम, माजी महापौर जयश्रीताई आयराव, माजी महापौर चंदूबापू सोनार, आमचे ज्यांनी मला कायम सहकार्य असतं ते कैलास शिंदेराव साहेब, हे सगळे मोठ्या संख्येने सगळेजण कार्यक्रमाला उपस्थित होते. तर सगळ्यांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते, एवढं बोलते. आणि आज स्वातंत्र्य दिनाच्या dhule शहरातील सर्व तमाम जनतेला मी सत्याहत्तर वा वर्धापन दिवस स्वातंत्र्य दिनाचा आणि अठ्ठ्याहत्तर जो अठ्ठ्याहत्तर वा स्वातंत्र्य दिवस आहे त्याच्या मी dhule शहरातील तमाम जनतेला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. आणि ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची बलिदान दिलेलं आहे, त्याग केलेला आहे, त्यांचा मी आज स्मरण करून त्यांच्या प त्यांच्या प्रती अभिवादन करते आणि माझे एवढे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक.
शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. विधानसभा संघटक ललित माळी आणि युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी यांनी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त सुरू केलेल्या महारक्तदान शिबिराचं सलग अकराव्या वर्षी पाचशे एकोणसत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केलं. सदर रक्तदान शिबिरास कोरोना काळातही खंड न पडल्यानं शहराला आदर्श ठरेल असा समाजसेवेचा विक्रम शिवसेनेचे ललित माळी व युवा सेनेचे हरीश माळी यांनी नोंदविला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्यासह खासदार do.shobha_bachhav, dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, माजी आमदार अनिल गोटे, स्वामीनारायण मंदिराचे श्री ज्ञानचिंतन स्वामी, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रतिवर्षी ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, डायरिया यासारख्या साथीच्या रोगांचा थैमान असतो. त्यामुळे dhule शहरासह जिल्ह्यातील जवळपास सर्वच रक्तपेढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा भासत असतो. यामुळे रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध न झाल्यानं मोठ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. ही आरोग्याविषयीची महत्त्वाची गरज ओळखून ललित माळी व हरीश माळी मागील अकरा वर्षांपासून शिवसेना व युवासेनेच्या माध्यमातून रक्तदानाचा अत्यंत महत्त्वाचा समाजोपयोगी उपक्रम निरंतर राबवित आहेत. स्वातंत्र्यदिनी देशाचे नागरिक म्हणून आपलं प्रेम व कर्तव्य रक्तदानाच्या रूपाने पार पाडताना शेकडो रक्तदात्यांना दरवर्षी मोठा आनंद होत असतो. या कार्यक्रमाला दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील समाजातील सर्व घटकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदविला. यात प्रामुख्याने डॉक्टर्स, वकील, इंजिनियर्स, प्राध्यापक, शिक्षक, सरकारी कर्मचारी, श्रमिक व कष्टकरी वर्ग, पत्रकार तसेच समाजसेवक या सर्वांचा सहभाग असतो. दरवर्षापेक्षा यावर्षी महिला वर्गाचा मोठ्या प्रमाणावर रक्तदानासाठी सहभाग होता. संकलित रक्त शासकीय व खाजगी रक्तपेढ्यांमध्ये विभागलं जातं. रक्तदात्यांना आईसाहेब सामाजिक व सांस्कृतिक संस्था या माध्यमातून मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि पेनड्राईव्ह भेटवस्तू म्हणून देण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेनेच्या उपनेत्या शुभांगी पाटील, dhule जिल्हा सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गंगाधर माळी, शिवसेना जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, माजी महापौर भगवान करंकाळ, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल पाटील, युवासेना कार्यकारिणी सदस्य प्रियंका जोशी, युवासेना dhule जिल्हा विस्तारक शंभूजी बागुल, शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, शिवाजीराव पवार, संजय बोरसे, भरत मोरे, नितीन शिरसाट, निंबा मराठे, चंद्रकांत गुरव, रवींद्र काकड, नरेंद्र परदेशी, मच्छिंद्र निकम, गुलाब माळी, संदीप सूर्यवंशी, डॉक्टर बी बी माळी, बी एस महाजन, दिनेश माळी, गोरख देवरे, प्रकाश खैरनार, युवराज महाजन, हेमंत माळी, तुषार आढावे, ऋषिकेश महाजन, भीम आर्मी अध्यक्ष संजय चव्हाण, अमजद पठाण, राजेंद्र चव्हाण, नंदू गोरे, ॲडव्होकेट कुंदन पाटील, ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी, ॲडव्होकेट राहुल जाधव, ॲडव्होकेट विनोद सोनवणे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा संघटक ललित माळी आणि युवासेना जिल्हाप्रमुख हरीश माळी यांनी केलं होतं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ॲडव्होकेट जगदीश सूर्यवंशी, मोहित वाघ, स्वप्नील सोनवणे, कृष्णा मांडे, सिद्धेश नाशिककर, भूषण मोरानीस, रोहित अमृकर, विशाल चव्हाण, जयेश फुलपगारे, शुभम फुलपगारे, कृष्णा जाधव, नरेंद्र सातपुते, निलेश फुलपगारे, श्रवण शिरसाट, रोहित वाघ, सुमित तमखाने, दर्शन सोनवणे, ॲडव्होकेट संदीप खैरनार, ॲडव्होकेट सतीश मुसळे आदींनी परिश्रम घेतले.
स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून गेल्या अकरा वर्षापासून शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून देवपूर शहरात आम्ही भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करत असतो. हा कार्यक्रम आम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशीच का ठेवतो, त्याचं कारण असं आहे की आपल्या देशामध्ये सर्वात पवित्र दिवस म्हणून हा दिवस हा मानला जातो. तसेच पावसाळ्याचे दिवस सुरू असतात आणि या दिवसात डेंग्यू आणि मलेरिया आणि विविध प्रकारचे आजार डोक्यावर काढत असतात आणि या काळात मोठ्या प्रमाणात शहरात, जिल्ह्यात रुग्णांना रक्ताचा पुरवठा हा कमी पडत असतो. त्यामुळे आम्ही हा दिवस निवडलेला हा. गेल्या अकरा वर्षापासून या दिवशी आम्ही रक्तदान शिबिर घेत असतो. गेल्या वर्षी सहाशे पस्तीस रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं होतं. याही वर्षी आतापर्यंत चारशे एक्क्याण्णव रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि हा रक्तदानाचा कार्यक्रम पाच वाजेपर्यंत सुरू राहील. पाचशेच्या वर हा आकडा दरवर्षी जात असतो, याही वर्षी जाईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि असं हे कार्य आम्ही युवा सेना शिवसेनेच्या माध्यमातून करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. देवा ग्रुप फाउंडेशनतर्फे युवा नेते आकाश साखला यांच्या नेतृत्वाखाली भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आलं. प्रभाकर टॉकीज परिसरातील खंडेराव बाजार येथे पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेदरम्यान हे भव्य रक्तदान शिबिर पार पडलं. शिबिरात तीनशे दात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केलं. यात महिला आणि तरुणींचा देखील मोठ्या प्रमाणावर समावेश होता. दुपारपर्यंत सुमारे तीनशे रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदात्यांना आकाश साखला आणि मित्रपरिवारातर्फे ब्लूटूथ हेडफोन आणि स्मार्ट वॉच यासह प्रमाणपत्र भेट देण्यात आले. शिबिर यशस्वीतेसाठी माजी नगरसेवक गोविंददादा साखला यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आकाश साखला, बज्जू साखला यांच्या नेतृत्वाखाली विक्की परदेशी, रोहित चांदोडे, नथमल अग्रवाल, विनोद पटवारी, किशोर गुंदेडोया, ओम खंडेलवाल, शशी अग्रवाल, विकास गोंधळे, जय शर्मा, अनिकेत थोटे, ओम भावसार, प्रतीक येवले, प्रितेश अग्रवाल तसेच समस्त खंडेराव बाजार व आकाश साखला मित्रपरिवाराने विशेष परिश्रम घेतले. आकाश साखला व मित्रपरिवारातर्फे रक्तदान शिबिरानंतर भव्य बाईक रॅलीचं स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजन करण्यात आलं होतं. खंडेराव बाजार समिती येथून या बाईक रॅलीला सुरुवात झाली. या बाईक रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावर तरुणांनी सहभागी होऊन देशभक्तीचा जागर केला. बाईक रॅलीच्या सुरुवातीला डीजेवर देशभक्तीचे गीतं वाजविण्यात येऊन संपूर्ण वातावरण देशभक्तिमय करण्यात आलं.
दिनानिमित्त हा आमचं तिसरं वर्ष आहे सलग अ, दरवर्षी आम्ही रक्तदान शिबिर व भव्य बाईक रॅलीचं आयोजन करत असतो. तर यावेळेस आम्ही अ, प्रत्येक रक्तदात्यांना एक ब्लूटूथ हेडफोन किंवा स्मार्ट वॉच अँड्रॉइड ते देण्यात अ, आयोजित के- केलेलो आहे. आणि आमचं अ, तिसरं वर्ष असून कमीत कमी साडेतीनशेचं प्लस रक्तदात्यांनी तर रक्तदान केलेलं आहे अजूनपर्यंत. अजून हे सुरूच आहे, अजून अर्धा एक तास अजून सतत चालणार आहे. सकाळी नऊ वाजेपासून रक्तदान सुरू आणि आतापर्यंत दोन वाजलेले आहे सुमारास. अजून एक तास चालेल, मग त्यानंतर साडेतीन किंवा चारच्या दरम्यान भव्य बाईक रॅलीचं आम्ही आयोजन करण्यात आलेलं आहे. या bike_rally इथून डायरेक्ट मोठा पूल, मोठ्या पूलहून सिनियर जैन सिनियर कॉलेज, तिथून ज्युनियर कॉलेज, छोटा पूल, त्यानंतर संतोषी माता गणपती मंदिर, संतोषी माता, त्यानंतर दशेरा मैदान, दशेरा मैदानहून परत शिवाजी पुतळा आणि इथून त्याचा समारोप होणार आहे. आकाशदादा साखला व मित्र परिवारातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.